आणि आत्ताच एक बातमी क्रीडा विश्वातून येते. शशांक मनोहर यांनी आयसीसीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याचं कळतंय. वैयक्तिक कारणांमुळे हा राजीनामा दिला जातोय असं त्यांनी सांगितलेलं आहे. आमचे स्पोर्ट्स प्रतिनिधी विजय साळवी आत्ता आपल्याबरोबर आहेत. विजय, काय कारणं कळतायत?
प्राजक्ता, सध्या तरी शशांक मनोहर यांनी वैयक्तिक कारणांमुळे हा आयसीसीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय अशी बातमी समोर येते. पण आपण एक लक्षात घेतलं तर शशांक मनोहर त्यात रमले होते का, हा भारतीय क्रिकेटमधला किंवा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधला एक प्रश्न आहे. कारण शशांक मनोहर एक वेगळं व्यक्तिमत्व आहे, कायद्याचं ज्ञान असलेला माणूस आहे, क्रिकेटमध्ये काहीतरी करायची इच्छा आहे आणि म्हणूनच त्यांनी ज्या भूमिका घेतल्या होत्या त्या कदाचित पॉप्युलर किंवा लोकप्रिय होतील अशा नाही, पण त्या क्रिकेटला शिस्त लावणाऱ्या भूमिका होत्या. आणि अशा वेळी त्यांचा सातत्यानं ज्या असोसिएशन मधून ते गेले म्हणजे बीसीसीआय या असोसिएशन बरोबर त्यांचा सातत्यानं वाद होताना दिसत होता गेल्या वर्षभरात. त्यामुळे देखील कदाचित मनोहर त्या पोझिशनवर, आयसीसीच्या अध्यक्षपदाच्या पोझिशनवर रमले होते का, त्यांना त्यातून आणखी पुढे काम करायचं होतं का, हा प्रश्न आहे. पण सध्या तरी त्यांनी केवळ वैयक्तिक कारणास्तव राजीनामा दिलाय असं एक कारण समोर येत आहे. पण थोड्याच वेळात कदाचित याबाबत नेमकी भूमिका त्यांची काय आहे हे समजू शकेल आपल्याला.
हम्म हम्म
प्राजक्ता.
विजय, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.